काय साक्षी?
काय करताय?
हा, चहा पितोय चहा. या सगळेजण चहा प्यायला. आणि लय पाऊस झालाय आम्हाला दोस्तांना, आता सगळं बंद झालंय आमचं काम.
हा ना, पाऊसच येतोय लय.
लय पाऊस झाला आता, मस्त पैकी सगळं बंद काम झालंय. आणि आता चहा पितोय. रिक्षा घेऊन गेलो, आज मंगळवार आहे ना बाजारला, मग त्यामुळं आता आलो. दोनदा भिजलो आज, लय पाऊस लागा.
गौरी आली आमची.
गौरी आली. गौरी म्हणून म्हणलं काढ एक व्हिडिओ मस्त पैकी. चला असू द्या. आता झाली ती बी मगाशी आणि मग तिला ते काय जेवण केलं तिने. आता चहा पिली का गौरी? कसं काय लागतोय चहा?
आंब्याचा रस खायला आली, गौरीला बोलवलंय.
हा, आंब कोण घेऊन आलं?
आंब गौरीच आली घेऊन.
हा, नाही, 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 नाही,
कारण तिच्या गावाकडेच आंब आहेत ना, तिच्या झाड आहेत, आंब्याची झाड आहेत त्यांच्या, त्याच्यामुळे.
बाहेरलं बघ जाऊ, पाऊस किती झाला या आमच्या गावाकडे. कोणा कोणाला पाऊस आहे कमेंट मध्ये सांगा मामाच्या.
काय पाऊस झालाय किती, कसला आभाळ आलंय. लय पाऊस झाला इकडं. दुपारपासून होता पाऊस चालू, आता आत्ताशी कुठं बंद झालाय, त्यामुळं म्हणलं एक व्हिडिओ काढावं. काय सगळं पाणी पाणीच झालं इथं बी.
ही साक्षी आहे आणि अजून कोण आलंय? गौरी आली. कशी चमकती गौरी, लय हुशार आहे. आणि कोण आलंय अजून? यश आलाय ना?
श्लोक.
क्लोक, क्लोक आलाय, क्लोक.
बनकर साहेब.
हा, कोय साहेब?
बनकर साहेब आले.
बनकर साहेब आलेले आहेत बघा मामाच्या घरी. आणि इतका पाऊस झालाय दोस्तांनो, काय सांगायचं तुम्हाला.
जवळजवळ 6 दिवस झालो का सलग पाऊस चालू आहे बघा. कसलं वातावरण नुसतं गार झालं बघा. पाण्याचा डोह झाला इथं दारापुढं बघा, आहे का नाही? बघा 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 पाणी बघा मस्तपैकी. तुम्हाला आज सगळं धावणार फिरून मस्तपैकी बघा. झाडण बिडण कशी हिरवी गार झाल्यात अन बघा पाणी हिन सगळ्या दारात पाणी झालंय बघा. बघा हे जांभळीचं झाड आपलं तुम्हाला तर माहितीच आहे, कसलं हिरवं गार फुटलंय नुसतं. बघा चिक्कूची झाडं हिन कशी काय झाल्यात एकदम मस्त. आणि या पावसाने इतका राडा होतोय की काय बोलायचंच काम नाही. बघा रिक्षा भिजली सगळी. श्लोक आलाय बारामतीहून गौरी बरं. बघा गुरांचं काय हाल चाललं आमचं. मागची लाईट काय लावली या? बघा गाईला आमच्या पिल्लू झालंय. कसलं पिल्लू झालंय बघायचं का? बघा किती भारी आहे बघा. सेम गाई सारखंच आहे का नाही? हे बघा किती छान झाले. आता त्याला भूक लागली, आता दार काढायची दोस्तांनो. आणि बघा ही एक गाई अजून दुसरी बघा इथं एक या, इथं पहिली माहितीच या. आता संध्याकाळ झाली मस्तपैकी, वातावरण एकदम भारी. हा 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 गौरी उठली वय. आ आमची गौरी आताशी उठली. किती वाजल्या? 9:30. हा साक्षीचं काय चाललंय?
गौराबाई उठली. गौराबाई म्हणते मला दिंडीत जायचंय.
आल्या का?
गेल्या वर्षी किती वाटते तिला जावं.
होय. जायचं होय दिंडीत?
मगाशी मला स्वप्न पडलेलं.
हा गो भैया, अरे स्वप्न.
ते तुम्ही नव्हतं गाडी लावलेली.
हा.
त्याच्यामुळं.
लोक लोक मग जायचं काय दिंडीत? बर जा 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 मग मी तू काय त्याला तवा मी राहतो घरी ह्या वर्षी.
लयच भारी का.
हा लयच भारी आहे. लय हुशार आहे मी. दिंडी बळ तरी बडवीन का काही करीन इथं सब एखादा माणूस ठेवू का म्हणा दारा काढाय पेशल.
मग तर लयच भारी.
करायचं बघ 10 दिवस.
मग मी जाणार आता राहिल्यातच किती दिवस, एक महिना न 10 दिवस, एक महिना न 10 दिवस राहिलेत. सकाळपासून बघा पाऊस चालू आहे, सगळं जाम झाले या पावसाने, फार नको नको केले.
थांब थांब
पाऊस बी पाहिजेत. कसं आहे मागं ते ऊन होतं, आपण कसं हिरवं झालंय सगळं मस्त पैकी असं हिरवाळलंय पावसाने, एकदम असं भारी झालंय चकाकमध्ये. बघा काय केलंय कालवण?
पावभाजी.
पावभाजी. अगो बिया, गौरीला तर लय आवडत असून. कशी चमकती या. काय अर्चना म्हणती?
जेव जेव लगेच जेव काय.
पाव होय. आज लय चकाचक झाली ग, बघू. आहे ग.
साक्षी हर्षदा तिथली म्हणा.
साक्षीचं काय मोबाईल मध्ये बघायचं चाललेलं दिसतंय. ठोक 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 ठोक. होय साक्षी, हो बघू बघू. साक्षीचं काय झालंय बघितलं का? साक्षी हो, वर बघ, वर बघ की अँग अँग, वर बघ. आ पोलीस व्हायची आमची साक्षी, त्यामुळं वर बघा नाही बघ. आहा.
गप्पा की काय बाई, काय नाही एखाद्याला आवडतं त्याला काय.
आहा. अग बया, तिला लय आवडतं असं व्हिडिओ ही काढाय का ग साक्षी? बघू बघू. हो तो हो, कशी आरशात दिसती बघितली का? हो कशी आरशात, हो हो कशी आरशात तोंड दिसते हो. अरे आरशात तर गौरीत दिसली.
ओगा बी काल घड्या घेतल्या तर साडी.
बघा आमच्या बायडीच्या साड्या, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12, 12 साड्या. हो का या खाली बी 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 25 26 27 28 29 30 कंप्लीट. आणि वर 31 31 साड्या आहेत बघा कपाटात मम्मीच्या, कसलं भारी दिसतंय हो का. आणि खालचा कप्पा ह्यो हर्षदाचा आहे. बघा हर्षदाचा कप्पा किती भारी आहे. वा. आणि ह्यो खालचा कप्पा साक्षीचा. Thank you. बघा साक्षीची कशी गट्टुडी बांधून ठेवली. <laughs> आता पप्पाचा कप्पा हो का, पप्पाची कपडे खुशालची आणि पप्पाची का नुसती पप्पाची दिसतात सगळी. आयुष्यपत पप्पाची दिसतात तिला का सगळी. किती भारी केलंय बघ पोरींनी. काय नका अनोखी आमच्या हर्षदाच्या बांगड्या कसल्या भारी इथं. बघा आमच्या साक्षीचा कप्पा कसा कप्पा आहे साक्षीचा बघा हो का, कसा अवतार केलाय कपड्यांचा. साक्षी पण काही म्हण, पण लय साक्षीला करमतोय का आज.
हा, नाही करत.
हा आज काय भानगड होती साक्षी?
मग काय उठलं उठलं मी.